मुळे तिसऱ्या महायुद्धाची भीती निर्माण होते. अमेरिकेच्या विरोधानंतरही इराणनं अण्वस्त्र निर्मितीला सुरुवात केली आणि त्यामुळे दोन्ही देश पुन्हा आमनेसामने येत आहेत.
अमेरिकेसोबत लढाईची इराणची तयारी. अमेरिकेच्या विरोधात इराण आक्रमक. ट्रम्प यांना रुहानींचं थेट आव्हान. इराणनं केली घोषणा.
And I will advise the Atomic Energy Organization to start, as of tomorrow.
अण्वस्त्र शक्ती बनवण्याचा इराणचा प्रयत्न. जगावर पुन्हा एकदा महायुद्धाचे ढग जमू लागलेत. अमेरिका आणि इराणला त्यांच्या ताकदीवर भरवसा असल्यानं दोन्हीही देश युद्धाची डरकाळी फोडत आहेत. तर या दोन देशांच्या आडून इतर देशही त्यांची व्यूहरचना तयार करतायत. त्यामुळे सर्व जगात युद्धाची चाहूल लागलीय. इराणचे राष्ट्रपती हसन रुहानी यांच्या वक्तव्यानं जगाला आगामी संकटाची जाणीव झाली आहे.
Iran's fourth step will be launched at the Fordow nuclear facility, and I will advise the Atomic Energy Organization to start, as of tomorrow, by feeding gas into the centrifuges. I will also inform the P4+1 of this step. This new action will also be under the supervision of the International Atomic Energy Agency.
इराणनं मागील एक वर्षापासून अण्वस्त्र निर्मिती सुरू करण्याची धमकी दिली होती. सातत्यानं सुरू असलेल्या धमक्यांमुळे इराण आणि अमेरिकेत चांगलंच वाकयुद्ध रंगलं. मात्र यावेळी इराणनं धमकी दिली नाही, तर बंद झालेले अण्वस्त्र केंद्र पुन्हा सुरू केल्याची घोषणा केली आहे. इराणचं फर्दो अण्वस्त्र केंद्र पुन्हा सुरू झालंय. भूमिगत असलेलं हे केंद्र राजधानी तेहरानपासून 200 किलोमीटर अंतरावर आहे. इराणच्या फर्दो अण्वस्त्र केंद्रात युरेनियमचं संवर्धन करून अणुबॉम्ब तयार केले जातात. इराणच्या घोषणेनुसार निर्धारित सीमेपेक्षा जास्त युरेनियमचं संवर्धन सुरू आहे. परिणामी इराणला वेळीच रोखलं नाही तर लवकरच अणुबॉम्ब तयार केले जातील. अमेरिकेनं अण्वस्त्र करारातून माघार घेतल्यानं इराणनं फर्दो अण्वस्त्र केंद्र सुरू करून अमेरिकेला उत्तर दिलंय. बराक ओबामा अमेरिकेचे अध्यक्ष असताना हा करार झाला होता. मात्र ट्रम्प यांनी सत्तेत येताच हा करार गुंडाळून टाकला.
अमेरिका आणि इराणमधला वाद संपुष्टात येण्यासाठी 2015 मध्ये करार करण्यात आला. या करारावर रशिया, चीन, फ्रान्स, जर्मनी आणि इंग्लंडनंही स्वाक्षरी केली. करारामुळे इराणवरचे अनेक आंतरराष्ट्रीय निर्बंध हटवण्यात आले. मात्र ट्रम्प यांनी मागील वर्षी मे महिन्यात इराणवर निर्बंध लादण्याची घोषणा केली. ट्रम्प यांच्या निर्णयानं इराणचा भडका उडाला. करार तोडल्यानंतर आणि निर्बंध लादण्याची घोषणा केल्यानंतर इराणनं त्यांच्यावरील निर्बंध हटवले नाही तर अण्वस्त्र कार्यक्रम पुन्हा सुरू करण्याचा इशारा दिला होता. मात्र अमेरिकेनं इराणकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता इराणनं आरपारची लढाई करण्याची तयारी केली आहे. निर्बंध हटवले जात नसल्यानं अण्वस्त्र केंद्र सुरू केल्याचं इराणनं आधीच सांगितलंय. तसंच अमेरिकेवर दबाव टाकण्यासाठी हे पाऊल उचलल्याचंही इराणनं स्पष्ट केलंय. इराणचा अमेरिकेवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे, तर अमेरिकेनं इराणच्या निर्णयाला गुंडगिरीची उपमा दिली आहे. इराण आणि अमेरिकेत या प्रकारे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं महायुद्धाचा धोका मोठ्या प्रमाणात वाढलाय. इराणच्या आक्रमक भूमिकेमुळे अनेक प्रश्न निर्माण झाली आहेत. इराणला पडद्यामागून इतर कोणत्या देशाची साथ आहे का, हा प्रश्नही आता उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, News18 Lokmat.